रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नागपूरमधून एक चोरीची घटना समोर आली आहे. आजारी आईच्या उपचारासाठी न्यायालयाच्या फौजदारी विभागातील महिला लिपिकाच्या कार्यालयामध्ये ठेवलेल्या बॅगेमधून पस्तीस हजार रुपये चोरी केली. पोलिसांनी कळमेश्वर येथील एका अस्थायी कर्मचाऱ्याला अटक केली आहे. प्रणय थोरात असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलीस याबाबत अधिक तपास करतायत. मिळालेल्या माहितीनुसार रोहिणी वाडी भस्मे या फौजदारी विभागात लिपिक आहेत. संध्याकाळच्या सुमारास वरिष्ठ प्रशासकीय न्यायाधीश यांच्या चेंबरमध्ये त्या गेल्या होत्या. त्यांची पर्स विभागातच होती. परत आल्यावर त्यांना पर्सची चेन उघडी आढळली. त्यात ठेवलेले पस्तीस हजार रुपये गायब होते. कार्यालयातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी प्रणय थोरात पैसे चोरताना दिसला. प्रणय हा एक अस्थायी कर्मचारी असून तो ड्युटी नसतानाही कार्यालयात आला होता. रोहिणी वाडी भस्मे यांच्या तक्रारीवरून सदर पोलीस ठाण्यामध्ये चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. मंगळवारी प्रणय थोरात याला अटक करण्यात आली आहे. आजारी आईच्या उपचारासाठी पैसे चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून चोरीची रक्कम जप्त करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.